अमृतमय काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा आसोद्याचा शेतकरी ही बहिणाबाई चौधरीची कविता आपणापुढे सादर करणार आहे. बहिणाबाईंनी या कवितेमध्ये आसोद्या म्हणजे त्यांचं माहेर होतं, जळगाव सासर होतं आणि ते आसोद्याचे शेतकरी कसे होते, रोखठोक होते, मनानं मोकळे होते. आता काही कार कर्ज नसलं तर असे उधारी नाही, रोखठोक, उसनवारीसुद्धा नाही, तर कोणाला दोन पैसे द्यायचे, कोणाजवळून दोन पैसे घ्यायचे, अशी त्यांची दानत होती. शाळेमध्येही पोरं जायचे. हया हया म्हणजे कुंड पाणी पिण्याचं. तर अशा प्रकारे बहिणाबाईंनी आसोद्याचा शेतकरी की आमचा आसोद्याचा शेतकरी कसा होता, राजा हा, असे राजाची राजा शेतकरी राजा अशी उपमा दिली आहे त्या बाईंनी. आणि शाळेमध्ये शाळेच्या जवळ हाया होता म्हणजे पाण्याचं कुंड, मग पोरं काय जाते. तर अशा प्रकारे शाळेचं वर्णन, शाळेतले शिक्षक खूप इमानदारीनं शिकवत म्हणत आणि आम्हाला अशी विद्या दिली, आता आपण त्याला ज्ञान म्हणतो, अशी विद्या दिली भरभरून, माप भरभरून त्या शिक्षकांनी आम्हाला विद्या दिली, इतक्या इमानाने शिकवत होते. अशा प्रकारे 100-100 पोरं असायचे, त्याच्यामध्ये छाया नावाचा पोरचा पहिला नंबर आला होता. अशा प्रकारचे वर्णन आसोद्याचा शेतकरी या कवितेमध्ये बहिणाबाईनं केली, ते पहा. जसा बोल्याने करय करारी, स्वभावान मन मोकळा, स्वभावान मन मोका, आसोद्याचा शेतकरी. जसा बोल्याने करय करारी, स्वभावाने मन मोका, आसोद्याचा शेतकरी. कारामधी रोख ठोक नाही उसन उदारी, कारामध्ये रोख ठोक नाही उसन उदारी, दोन दे दोन घे असा राजा शेतकरी. दोन दे दोन घे असा राजा शेतकरी.
बो असा राजा शेतकरी चालला रे अडवाणी. असा राजा शेतकरी चालला रे अडवाणी. देखा त्याच्या पायाखाली काटे वाकिसनी. देखा त्याच्या पायाखाली वा काटे वाकिसनी. तया समोरची छाया, पोरं शाळेतून गेले. हुंदडत हायाकडे ढोरं पाण्याभर गेले. तया समोरची शाळा, पोर शाळेतून गेले. हुंदडत हायाकडे ढोर पाण्यावर गेले. अरे आसोद्याच्या छाया, अरे आसोद्याच्या छाया, पोर शंभर शंभर. छाया मधी भारी छाया, तिचा पहिला नंबर. साया मधी भारी छाया, तिचा पहिला नंबर. इमानान शिकाडती तठी आबा माय बाप. इमानान शिकाडती तठी आबा माय बाप. देती अवघ्याले इद्या भरी भरीसनी माप. देती अवघ्याले इद्या भरी भरीसनी माप. भरी भरीसनी माप. भरी भरीसनी माप. अशा प्रकारे बहिणाबाईंनो की शिक्षक किती प्रामाणिक होते, खूप मेहनत घ्यायचे, शिकवायचे, तर आम्हाला ते भरभरून विद्या द्यायचे. अशा प्रकारे बहिणाबाईची कविता मी आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.